यंदा श्री गणेश उत्सव सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दरम्यान साजरा होणार आहे. पुण्याच्या गणेशोत्सवाला ऐतिहासिक परंपरा असून बाप्पाच्या दर्शनासाठी आणि देखावे पाहण्यासाठी पुणे शहरामधून आसपासच्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येत असतात. श्रद्धा, कलात्मक उत्कंठा, सामूहिक शक्ती, झगमगाट याचबरोबर भव्यता याचा अभूतपूर्व मिलाप येथे पाहायला मिळतो. त्यामुळे पुणे शहर पोलीस दलाने हा गणेशोत्सव सुरक्षित आणि शांततेत पार पाडण्यासाठी नियोजन आणि उपाययोजना आखल्या आहेत.
आणि मला विश्वास आहे की गणपती उत्सव काळात गणेश भक्तांना अशा कोणत्याही प्रकारचे समस्याचे समोर जावा लागणार नाही. आणि आज आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत या विषयावर योग्य चर्चा झालेली आहे. कॉप ट्वेंटी फोरचे आमचे पेट्रोलिंग मोटरसायकल्स, पोलीस स्टेशनचे सी आर मोबाईल्स आणि पोलीस स्टेशनचे लोकल स्टाफ वाहतूक नियोजनमध्ये कशा प्रकारे मदत करतील याची योग्य चर्चा आज झालेली आहे आणि आपल्याला त्याचे रिझल्ट दिसेल. गणेश मंडळांबद्दल जे मंडप मंडलचे जे स्ट्रक्चर आहे त्याच्याबद्दल माननीय उच्च न्यायालयाची काही गाईडलाईन्स आहेत, त्या गाईडलाईन्स पूर्णपणे फॉलो होतील याची काळजी घेण्यात येत आहे. परंतु काही मंडल्स खरी गोष्टी आहे की त्यांना मागचे कालापासून काही परवानगी नाही आहे, परंतु जे मागचे कालापासून लावत आहे त्यांना यावर्षी पण आम्ही प्रतिबंध करत नाही, परंतु त्याच्यामुळे वाहतुकीचे कंजेशन होणार नाही यासाठी असे मंडळांसोबत प्रायोरिटीनी ट्रॅफिक इम्पॅक्ट अनालिसिस करण्यात येत आहे आणि त्याबद्दल करेक्टिव्ह उपाययोजना आणि मंडळांकडून व्हॉलेंटियर्सकडून याच्याबद्दल कलेक्टिव्ह उपाययोजना करण्यात येते. एक गोष्टीमध्ये राहून गेला बोलण्याचे, ते जे व्हॉलेंटियर्स आहे गणेश मंडळांचे, विशेष करून जिथे गर्दीची प्रमाण जास्ती असते यांना यावेळी मोठ्या प्रमाणात क्राऊड मॅनेजमेंट आणि आणि काय डूज आणि डोंट्स आहे टू प्रिव्हेंट स्टॅम्पीड याचे एक विस्तृत एक्सपर्ट ट्रेनिंगचे नियोजन मागचे दहा दिवसापासून करण्यात आलेली आहे आणि ऑलमोस्ट सगळे मंडळ जिथे फुटफॉल जास्ती असते त्याचे कार्यकर्त्यांना ट्रेनिंग देण्यात आलेली आहे. उद्देश आहे की पोलिसांचे बंदोबस्त व्यतिरिक्त अशा प्रकारचे व्हॉलेंटियर्स करून पण प्रोॲक्टिव्ह सपोर्ट पोलीस बलला, पोलीस दलला आणि पोलीस बंदोबस्तमध्ये तैनात असलेले पोलीस अधिकारी कर्मचारीला मिळते. आम्ही आपल्याला सांगितले अंदाजन सात हजार पोलीस अधिकारी कर्मचारी या काळात बंदोबस्तामध्ये तैनात असणार आहे. याच व्यतिरिक्त विसर्जन मिरवणुकीबद्दलची डिटेल तपशील आपल्याला नंतर देण्यात येतील. विसर्जन मिरवणुकीचे दिवशी आणखी संख्या वाढते.
आलेली आहे ना, प्रेस नोट मध्ये दिलेली आहे ना,
त्यांच्यामध्ये
फर्स्ट पेजला खाली असतील बहुतेक, नाही आहे.
सेकंड पेजवर सेकंड पेजवर आहे.
अच्छा, त्यांच्याकडून नाही आली, ओके. हा, नाही, त्यांच्याकडून प्रेस नोट जायला पाहिजे, वो ते त्यांच्याबद्दल म्हणतो.
म्हणजे मीडियामध्ये.
या वर्षी आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्र शासनाकडून गणेश उत्सव हे राज्य उत्सव म्हणून साजरा होत आहे. त्या दृष्टिकोनातून पोलीस दलांकडून पण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित होणार आहे आणि त्याचे एक मोठा भाग म्हणून एकतीस तारीखला अलका टॉकीज चौकवर पाईप बँड शो, काही एक्झिबिशन्स, काही डॉग शोज इत्यादी हे संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास एकतीस तारीखला होणार आहे. याचे विस्तृत तपशील आणि आपल्याला आमंत्रण पुढच्या काळात देण्यात येते. आपण दहा दिवसासाठी म्हणते की विसर्जनचे, याबद्दलची वाहतुकीचे आणि पेडेस्ट्रियन मुवमेंटची डिटेल तपशील आपल्याला व्हिडिओ व्हिडिओमध्ये आणि त्याचे नोटिफिकेशनमध्ये देण्यात आलेली आहे. परंतु एक गोष्टी, सुरुवातीचे एक दोन दिवसाचे प्रत्यक्ष इम्पॅक्ट आणि यावर्षी मेट्रोचे रायडरशिपचे स्थिती बघून आवश्यकतेप्रमाणे पेडेस्ट्रियन आणि व्हेकल मुवमेंट, व्हेकल रेस्ट्रिक्शन्सवर किंवा रेग्युलेशनरी डिरेक्शन्सवर काही बदल करण्याची आवश्यकता वाटू शकते. कारण एक गोष्टी फॉर एक्झाम्पल, मागच्या वर्षी ज्यावेळी मेट्रोचे कनेक्टिव्हिटी फक्त डिस्ट्रिक्ट कोर्टपर्यंत होती, त्या काळात पण गण गणपती उत्सवाचे दरम्यान ॲव्हरेज रायडरशिप वन लॅकचे वाढून तीन लाखचे वर गेला होता. यावर्षी कनेक्टिव्हिटी कोर एरियापर्यंत म्हणजे कसबा, मंडई या दोन आणि स्वारगेट पुढे या ठिकाणी मेट्रोची कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळे नक्कीच रायडरशिप अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढू शकतील. त्याचे इम्पॅक्ट म्हणजे क्राऊड फ्लो मंडई आणि कसबा स्टेशनवरून आणि त्यांचे पासून आणि त्याचबरोबर आजूबाजूचे परिसरात वाहतुकीची संख्यामध्ये घट, याचे कोरिलेशन सुरुवातीचे दोन तीन दिवसात असेस करून आवश्यकतेप्रमाणे बदल करण्याची गरज वाटल्यास त्याबद्दल निर्णय घेण्यात येतो. घेऊ ना, घ्या ना आपण.
फ्रेशर्स पार्टीच्या संदर्भात आपलं काही नवीन आदेश?
फ्रेशर पार्टी किंवा बार्स आणि पब्स रेग्युलेशन विषयी जे काही आपत्तीजनक गोष्टी निर्देशनास आला होता, त्या अनुषंगाने आम्ही काल रात्रीच सर्व बार्स आणि पब्स आणि एफ एल थ्री एस्टॅब्लिशमेंट्सला सूचना दिलेली आहे की पुढील आदेशापर्यंत त्यांनी डिजी लॉकरचे रजिस्टर्ड एज डॉक्युमेंट व्हेरीफाय करून अशा प्रकारचे एस्टॅब्लिशमेंट्सला आपण एंट्री द्यावी. दुसरी गोष्ट की कोणत्याही प्रकारचे फ्रेशर्स पार्टी प्रिव्हेलंट लॉचे विरुद्ध आहे असं आमची धारणा आहे, कारण त्यामध्ये फ्रेशर्सची नॉर्मल एज एज सतरा अठरा वर्षाचे सुमारास असते. दारूचे एस्टॅब्लिशमेंटमध्ये अशा प्रकारचे फ्रेशर्स पार्टी कोणीही घेऊ नये. त्याचबरोबर आम्ही कॉलेज मॅनेजमेंटला पण या विषयावर सूचना दिलेली आहे की त्यांच्याकडून योग्य ॲडवायझरी आणि अलर्ट्स स्टुडंट्सला देण्यात यावी. काही कॉलेजचे प्रतिनिधी, मॅनेजमेंट यांचे सोबत आज सकाळी आमची बैठक पण झाली आणि त्यांना पण याचे विषयी योग्य काळजी घेण्याची कल्पना देण्यात आलेली आहे आणि ते पोलीस प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करतील अशी त्यांनी आश्वासन दिलेली आहे. त्याचबरोबर जे दोन पब्स अशा प्रकारचे उल्लंघन केला होता त्यांचे विरुद्ध आवश्यक कलमाखाली for example one eighty eight, त्याचबरोबर seventy seven Juvenile Justice Act, ज्यामध्ये अंडर एजला लिकर सर्व करणे एक कॉग्निजेबल ऑफेन्स आहे, ते दाखल करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बॉम्बे प्रोहिबिशन ऍक्टचे कलम अंतर्गत पण अशा प्रकारचे एस्टॅब्लिशमेंट्स आणि त्याचबरोबर इव्हेंट मॅनेजर ज्यांनी हे क्राऊड कॉन्ग्रिगेट करण्यास महत्वाची भूमिका बजावली होती त्यांना सर्वांना आरोपी करण्यात येत आहे. अशा प्रकारचे कोणताही ॲबरेशन बर्दाश्त होणार नाही आणि अत्यंत कडक कारवाई पुढच्या काळात होईल अशी सूचना सर्व bars, pubs, F L threes इत्यादी यांना देण्यात आलेली आहे. कोण म्हटलं की अभ्यास करायसाठी समिती आहे? हे कोण म्हटलं आपल्याला की अभ्यास करा? पूर्ण वाचावा लागेल आपल्याला. कडक कारवाई करण्यात यावी अशा नमूद आहे मराठीमध्ये, वाचून घ्या आपण साहेब.
पूर्णपणे विस्तृत समिती आहे ताकी कोऑर्डिनेटेड ॲक्शन होईल. म्हणजे ढकलाढकली होता कामा नये की पोलीस दल रिपोर्ट पाठवतील एक्साईजला, एक्साईज रिपोर्ट पाठवतील कॉर्पोरेशनला, पोलीस पाठवतील कॉर्पोरेशनला, असं न होता लगेच व्हायला पाहिजे. आणि काही M R T P act अंतर्गत गुन्हा दाखल पण झालेली आहे. हे आपल्याला प्रेस नोट गेले की नाही त्याच्याबद्दल मला कल्पना नाही, परंतु ऑलरेडी काही M R T P act अंतर्गत गुन्हा ऑलरेडी काही एस्टॅब्लिशमेंटवर दाखल करण्यात आलेली आहे. हे काही स्टडी समिती नाही आहे, ॲक्शन समिती आहे. इमिजिएटली कोऑर्डिनेटेड रीत्याने ॲक्शन होईल आणि जोरात कडक कायद्याची तरतुदी अनुषंगाने ॲक्शन होईल. याबद्दल पूर्ण कल्पना आम्हाला नाही आहे, काही माहिती आमच्याकडे जरूर आलेली आहे, लेकिन आमचे संबंधित अधिकारी या विषयावर ऑलरेडी स्पॉटवर आहे. याबद्दल माहिती मिळाल्यानंतर आपल्याला आम्ही डिटेल कळवू.
सिंधुदुर्गवासियांच्या लाडक्या सिंधुदुर्गच्या राजाचे कुडाळमध्ये वाजत गाजत आगमन झाले. आमदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून दोन हजार नऊ मध्ये सिंधुदुर्गचा राजाची प्रतिष्ठापना कुडाळ येथे करण्यात आली असून जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरून भक्तगण राजाच्या दर्शनासाठी येत असतात. यंदा सिंधुदुर्गच्या राजाचे सतरावे वर्ष असून यावर्षी एकवीस दिवस हा गणराय विराजमान असणार आहे. गणेशोत्सव आणि हरतालिकेच्या पार्श्वभूमीवर चोपडा शहरातील मुख्य रस्त्यावर पूजेच्या साहित्यांची दुकाने आणि हातगाड्या उभ्या राहिल्या आहेत. आज हरतालिकेचा उपवास आणि उद्या गणेश चतुर्थी असल्याने बाजारपेठेत पूजेच्या साहित्य खरेदीसाठी महिला आणि गणेश भक्तांची मोठी गर्दी दिसून येत आहे. यासोबतच उपवासासाठी लागणारे राजगिऱ्याचे लाडू आणि इतर साहित्य घेण्यासाठीही नागरिक हातगाड्यांवर खरेदी करताना दिसत आहेत. तर आज गर्दीच्या तुलनेने गणेश चतुर्थीच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर ग्राहकांची गर्दी होईल असं मत विक्रेत्यांनी व्यक्त केलं आहे.
हरतालिकेची पूजा आहे, गणपतीची पूजा आहे, ऋषीपंचमीची पूजा आहे, बाकी सर्व काही साहित्य आहे आपल्याकडे पूजेचे.
भक भक्तगण वगैरे महिला येत आहेत घ्यायला?
मग येत आहेत ना.
येत आहेत.
हो.
उद्या आज विक्री जा पूजेची जास्त होईल काय उद्या?
उद्या विक्री जास्त होईल, उद्या आणि परवा दोन दिवस.
उद्या दोन दिवस.
आज शांतता आहे.
आज शांतता आहे. उद्या हरतालिकेचं उप उपवास आहे आणि आपण पूजेचे दुकान लावलेलं आहे. काय सांगणार या संदर्भात? कुठली कुठली प पूजेचे साहित्य आहे?
यामध्ये हळद, कुंकू, गुलाल, नंतर तुमच्या बांगड्या, त्या ते पार्वतीला लागणारे वस्त्र, करंजफणी, नंतर तुमचे अजून सुपारी आहे, नारळ, खोबरं आहे, या वस्तू त्यामध्ये लागतात. उद्या पूजेसाठी सर्व साहित्य विक्री होत आहे.
हा, काय सांगणार महिला?
पार्वतीने महादेव तोच मिळावा म्हणून हरतालिकेची पूजा केली होती. म्हणून सगळे पण आपल्या सगळ्या कुवारगाव सुवासिनी बाया एक हे करतात की आपल्याला तोच नवरा सात जन्मी मिळावा म्हणून हे.
पूजा केली जाते.
आज त्या.
हा, आज पूजा हरतालिकेची पूजा आहे, गणपतीची पूजा आहे, दुकान लावली आम्ही आज.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या अवतार दिनानिमित्त बुलढाणा येथील महानुभाव गोपाल आश्रमात भव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद श्री क्षेत्र जाळीचा देव बुलढाणा याच्या सहयोगाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन महोत्सव साजरा करण्यात येत असून या महोत्सवाच्या निमित्ताने राज्यस्तरीय श्रीमद भगवद्गीता ज्ञान स्पर्धा यासह दोन दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून बुलढाणा शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये महानुभाव पंथातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. यावेळी राधाकृष्णाच्या वेशभूषा केलेल्या तरुण तरुणी नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत.
सर्वज्ञ श्री चक्रस्वामी गुजरातच्या राजे महाराजे सम्राट विशाल देव यांचे पुत्र. गुजरातचा त्याग करून महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्रामधले विषमता, स्त्रियांचे शोषण, अनेक कुरूडी वगैरे त्यांच्यावर मात करण्यासाठी परमेश्वरांनी ते त्यांनी परमेश्वर ते इथं आले आणि महाराष्ट्रात रुद्रपूरला येऊन गोविंद प्रभूपासून शक्ती स्वीकार करून त्यांनी आपलं कार्य आरंभ केलं. अमरावती, नांदेड वगैरे, आंध्र प्रदेश वगैरे सगळ्या भागात फिरून त्यांनी अंधश्रद्धा, स्त्रियाचे शिक्षण सुरू केले, स्त्रियांना मोक्षाचा अधिकार दिला, जातीभेद निर्मूलन, समानता आणली आणि त्यावेळेला विषमतेमुळे लोकांमध्ये फाटाफूट झाली होती, अनेक धर्मांतर होत होते. ते धर्मांतर रोखण्यासाठी परम श्री सर्वज्ञ श्री चक्रस्वामींनी विषमता दूर केली आणि समाजामध्ये शांतता निर्माण केली आणि त्या दृष्टीनं त्यांचे कार्य फार अमौलिक आहे. सुरुवातीला प्रारं प्रारंभकाळी आद्य स्त्री शिक्षण त्यांनी सुरू केल्यामुळं आद्य कवयित्री महदंबा ही स्वामीची शिष्य झालेली आहे आणि मयंभट्टासारखे पहा विद्वान, दिवसा मशाल घेऊन चालणारे, तीन वेळ पैठणला सभा जिंकणारे, तीनशे असो म्हणजे तीनशे तोळे सोन्याचे बक्षीस घेणारे असे मयंभट्ट होते. दिवसा मशाल घेऊन चालायचे आणि एक पंडिताला हरवल्याबरोबर एक गवताचा पा माळा पायात बांधायचे. असे अनेक जे पंडित लोक होते ते स्वामीचे शिष्य झाले. असे हजारो लोकांनी जनजागृती करून लोकांमध्ये परिवर्तन केलं आणि समाजामध्ये शांतता निर्माण केली. आणि त्या दृष्टीनं त्यांचं कार्य अमौलिक असल्यामुळं ते समाजाला माहीत झालं पाहिजे, समाज जागृत झाला पाहिजे, समाजामध्ये शांतता निर्माण झाली पाहिजे, स्थिरता निर्माण झाली पाहिजे, म्हणून हे अवतार दिन साजरा करण्याचे औचित्य आहे. समाजापर्यंत हे गोष्ट गेली पाहिजे.